आता आम्ही SP साहेबांना भेटायला गेलो. SP साहेबांनी आमची काही भेट घेतली नाही. ते म्हणले तुम्ही जाऊन तुमच्या पद्धतीने गुन्हा दाखल करा. त्यासाठी काय ते
गुन्हा दाखल करू शकता की तुम्ही पण जाऊन पोलीस स्टेशनला?
गुन्हा दाखल तेच म्हणले.
तुम्हाला निवेदन द्यावं म्हणलं, ते काय ते करणारच आहे या.
जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा आहे. याच्यामध्ये जो वसंत मानकुमरे अर्जुन मानकुमरे आहे वसंत, त्याची काही पात्रता नाही छत्रपतींविषयी बोलण्यात. जो काल बोलून गेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्याची लायकी आता पूर्ण नाचा असून त्याला स्वतःला मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष झाला असं त्याला खूप वाटत असं, पण त्याला कोणताही आम्ही त्याला मानत नाही. त्याची लायकी एकदम शून्य आहे. त्यांना छत्रपतींवर त्यांनी टीका करू नये. जर त्यांनी टीका केली तर त्याला इथनं पुढे जसं तसे उत्तर दिले जाईल.
ते राजे महाराजच आहेत, कुणाचं काय चालतं दोन्ही राजांमध्ये ते दोघांचंही चालतं राज्यात एकच आहे, एकच रिश्ता राहणार.
राजछत्र एकच आहे, राजघराणं एकच आहे, निष्ठा एकच राहिली पाहिजे. बरोबर आहे.
पण हा कोण ठरवणार की कोणाचं कोण चालतं? त्याचं स्वतःच्या घरात चालतं का ते बघ म्हणा पहिल्यांदा, आणि मग तू बाहेरच्या लोकांचं म्हणजे महाराजांचं बघ म्हणा, नाचा म्हणा तू. ते 8 वर किती 2008 मध्ये का 2006 मध्ये ते व्हिडिओ आलेले नाचताना म्हणा, तसा तू माकडं उड्या मार म्हणा नाच्याला.
2006
मसंत मान कुपरे नाही तो वशाय पूर्ण, त्याला म्हणा दोन्ही झाडावर लटकून उड्या मार.
स्वतःचे स्वतःचे राजकीय पोळी बांधण्यासाठी या छत्रपतींवर जर असे बेताल वक्तव्य करत असेल.
त्या दोन्ही राजे एकत्र आले की यांची पोळी भाजणार नाही आणि पैसे कुठे भेटणार नाही, त्यामुळे दोन्ही राजांच्या मध्ये फूट पाडायचा प्रयत्न चाललाय.
साताऱ्याचे आराध्य दैवत खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले, तसेच आम्ही राजघराण्याला पहिल्यापासून मानतोच, तसेच आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, या दोन्ही राजांच्यात एक अनाजी पंत आलाय. आता सिरियल चालू आहे संभाजीराजे, त्या ह्यो अनाजी पंत आता कोण आहे? मानकुमरे. त्या मानकुमरेला अजिंक्य ताऱ्यावर आता कडेलोट त्याचा होणारच, हे ठरलेलंच आहे. पण जर त्यानं जर ह्याच्यानंतरनं जर परत जर आता काय केलं त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. मी मीडियांना बी सांगतो की तुम्ही आम्हाला सहकार्य करा. उदयनराजेंवर पहिल्यापासून अन्याय केलेला आहे, उदयनराजेंवर अन्याय झालेलाच आहे पहिल्यापासून. उदयनराजेंवर अन्याय झाला, शिवेंद्रराजेंचा आणि उदयनराजेंचं काहीच नाही. पण ही अनाजी पंत आहेत, हे कोण? मानकुमरे, वशा मानकुमरे, हे जे लायकी नसताना म्हणजे स्वतःच्या घरची तिजोरी भरण्यासाठी ही दोघा भाऊभावात भांडणं लावण्याचं काम फक्त तो करतोय, बाकी दुसरं काय नाही. आता ह्या अनाजी
मागं बी वक्तव्य केलेलं आहे की गाडी एक दगड छत्रपतींच्या मारला तेव्हा मला ही भेटलं उपाध्यक्ष.
उपाध्यक्ष भेटलं त्याला
उपाध्यक्ष पद मिळालं.
तुझ्याकडे दगड आहे म्हणा, आमच्याकडे खाणी आहेत दगडांच्या, ते तू समजून जा म्हणाव की व्यवस्थित वाग आणि एकत्र या आणि एकत्र आणायचं काम कर, फूट पाडायचं काम करू नको.
खाणे.
एवढ्यात सुधर, नाहीतर हातपाय बांधून अजिंक्य ताऱ्यावर कडेलोट हा होणारच. एवढा आम्ही उदयनराजेंचे मावळे, एवढं आम्ही सांगतो.
काल जे वक्तव्य, जे मानकुमरेने
वक्तव्य केलंय.
जे त्यानं बेताल वक्तव्य केलेलं आहे.
वक्तव्य केलं, बेताल वक्तव्य केलं, त्याबद्दल त्याच्यावरती आपला ना त्याच्यावरती आपला गुन्हा दाखल व्हावा अशी आमची विनंती आहे.
साताऱ्यात उदयनराजेंचं चालत नाही, मग तुझं चालतंय का? तुझं चालत असलं तू ये. तुला शाळेतलं पोरगं काळं कुत्रं ओळखत नाही तुला. मी ते बघितलं नाही त्याला आज तक, फोटोत मागाशी बघितला त्याला मी.
नाही, आमचं काय की जिल्ह्यातलं भंग कुठलं व्हावं नाही, भांडणं कुठे राजकीय दृष्टीवर व्हावं,
आज ते छत्रपती
तो दंगल घडवून आणण्याचा प्रयत्न करतोय सातारमध्ये.
शांतपणे. आणि इलेक्शन आहे, इलेक्शनच्या ह्याच्यात ते वक्तव्य करणार, मग सगळ्या पोलीस खाता असो किंवा कोण असो की त्यांच्यात मतभेद होणार, मग ती नको, शांतता पाहिजे आम्हाला.
शांतता भंग करण्याचा
शिवेंद्रराजे चालतात. हे दोघं भाऊभावांचं आहे, ते तू मधील पडून काय बोलण्याचं कारण आहे? तू खासदार का आपलं छत्रपती घराण्यातला नाहीस तू, किंवा कोणाचा तुझी लायकी पण नाही ती बोलण्याची. ते दोघं भाऊभाऊ आहेत, ते दोघं भाऊभाऊ आम्ही दोन्ही राजांना म्हणतो. आत्ता दोन्ही राजांना मनोमिलनाचं जे चालू आहे ते त्याला भगवान झाले, त्याला स्वतःची तिजोरी भरायची, स्वतःची डाळ भाजायची. आता त्याला मला तर वाटतंय स्वप्न पडत असतील खासदारकीची आणि आमदारकीची. आता त्याला तो उपाध्यक्ष झालेला आहे झेडपीचा, की त्याला वाटत असेल थोडंफार आणखीन इकडं पुढं आणखीन थोडी वाटचाल करावी, पण ते भ्रमात आहे, त्याचा भ्रम निघल. आणि तो अनाजी पंत मी त्याला म्हणले, अनाजी पंत संभाजी राजे मालिकेत राजघराण्यात जे भांडणं लावली तो अनाजी पंत होता. आणि इकडचा सातारचा अनाजी पंत आता ह्यो झालाय. त्याच्या वरची कोण सूत्र हलवते ते सगळं आम्हाला माहिती आहे. सगळ्यांचं रेकॉर्डिंग आमच्याकडे काल आम्ही सकाळी सकाळपासून त्यातच आहे.
बोलून नाही.
काल मीडियामध्ये जो सभापती निवडीचा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाच्या दरम्यान ते मानकुंबरेने जे बेताल वक्तव्य केले की फक्त जावईमध्ये शिवेंद्रराजें चालतं, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो सर्वप्रथम. आणि आता आम्ही SP साहेबांना व कलेक्टर मॅडमांना निवेदन दिलं आहे की त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा, ही आमची पहिल्या सर्वात मागणी आहे. वसंत मानकुमरे हा त्याला असं वाटतं की छत्रपतींच्या गाडीत दगड मारल्यामुळे त्याला उपाध्यक्ष पद मिळाले असं त्याचा भ्रम आहे. त्या भ्रमात त्याला राहू नको म्हणावं. त्याला जे काही कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमामध्ये तो नाचाचा जो रोल करतो, स्टेजवर येणे, नाचणे, माकडचाय करणे, वेड्यावेड उड्या मारणे, हे उड्या मारून त्याला जसं वाटत असेल की मी खूप मोठा आहे असा तो खूप भ्रमात आहे. त्याला सातारमध्ये इथून पुढे फिरकून द्यायचं नाही. इथून पुढे त्यानं छत्रपतींवर जर कोणत्याही प्रकारचा जर शाब्दिक हल्ला केला त्याला आम्ही जसं तसे उत्तर देण्याचा प्रयत्न करू.